किती वर्ष झाली दादा?
आता आम्हाला जवळजवळ 40-45 वर्ष झाले आम्ही बसतोय.
पूर्वीचा काळ म्हणजे एक 40-45 वर्षापूर्वी सगळे स्वतः बनवायचे.
हा. हा, स्वतः बनवायचे मातीचेच, त्यावेळेस मातीचेच असायचे.
हा, आणि स्वतः रंगीत काम करायचं.
हा हा, सगळं स्वतःच, आता पण स्वतःच करतो आम्ही सर्व.
पण आता POPच्या वगैरे बैलांच्या मूर्ती येतात, बैलांचे हे.
हा हा, POP मध्ये येतात आता सर्व, मातीमध्ये
तर काय काय फरक जाणवतो त्या काळात आणि आजच्या काळात?
नाही, बराचसा फरक आहे. आता सगळे शौकीन लोक झालेले आहेत, त्यांना आता स्टँडर्ड माल लागतो, त्याच्यामुळं काय हे होत नाही. मातीचं आता काय एवढं डिमांड येत नाही, तरी पण आपले चालू असतं, थोडंसं लागतंच ते लोकांना.
याला काही वेगळं वैशिष्ट्य नाव आहे का?
नाही नाही, ते हाताने बनवलेले आहेत ना, हे डायवरचे, ते हातावरचे.
तर आता सोमवारी आहे ना बैल?
हा, सोमवारी पोळा आहे.
पोळा सोमवारी आहे. कसा ग्राहकांचा प्रतिसाद आहे?
आता आहे बरं आहे हळूहळू. आज 2 दिवस अजून टाईम आहे, त्याच्यामुळे गिऱ्हाईक कसं घरी नेऊन पोरं तोडतात मोडतात, त्याच्यामुळे लगेच नेते नाही. आता उद्या आणि परवाच्या दिवशी 2 दिवस होणार धंदा.
गेल्या वर्षीच्या तुलनेत भाव वाढलेत काही?
हा, भाव वाढलेले आहे थोडे थोडे.
कशामुळे?
प्रत्येक आता हे प्लास्टर भाव वाढल्यामुळं यांना पण कलर वाढले, प्लास्टर वाढले, याला GST असतो कलरला, हा, त्याच्यामुळं ते थोडंसं वाढलेले. आता गेल्या वेळेस ही जोडी आम्ही 80 रुपयाला विकायचं, आता 100 रुपयाला विकायला, असं झालं.
साधारण 15 ते 20% भाव वाढला.
हा, वाढलेले. हा.